ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता ज्या वेळेला रविराज आणि अर्जुन एकत्र आलेले आहेत आणि प्रियाचा असा काही धुव्वा उडवलेला आहे आणि प्रियाला पूर्णपणे आता नेस्तनाबूत केलेला आहे. नक्की काय घडलंय सगळं पाहूया. आणि या सगळ्यामध्ये रविराजांनी अश्विनला विश्वासात घेत प्रियाची काळी कारस्थानं त्याच्यासमोर आणताच प्रियाच्या खऱ्या आईवडिलांचा फोटोसुद्धा सापडलेला आहे. प्रियाचे खरे आईवडील आता इकडे सापडल्यानंतर प्रियाचं सगळं बिंग फुटलंय आणि कशा पद्धतीने सायलीचं गाठोडं चोरणारी प्रिया अडकलेली आहे. अर्धसत्य समजले, अर्धसत्याच्या मार्गावरती अर्जुन रविराज कसे पोचलेत पाहू. आता रविराज प्रियाला सांगायला लागतात, या घरात तुला थारा नाही म्हणजे नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. प्रिया कितीही काहीही बोलण्याचा प्रयत्न करत असते की बाबा मला असं करू नका, बाबा मला अजिबात इकडे कुठेच मी जाऊ शकत नाहीये, महिपतचे गुंड माझ्या मागावरती आहेत. पण रविराज विश्वास ठेवत नाहीत. ते सांगतात तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, नाहीतर नाहीतर आता मी पोलिसांना बोलवेन. बरंच विनासायास आता करण्याचा ती प्रयत्न करत असते, पण आता रविराज तिचं काही ऐकायला तयार नसतात आणि ते तिला हाताला धरतात आणि फरफटत आता तिकडून बाहेर काढून टाकतात, जेणेकरून पुन्हा या घरामध्ये ती आता दिसणार नाही किंवा पुन्हा या घरामध्ये ती येणार नाही. आता त्याचबरोबर अश्विन सुद्धा तिला सांगतो चल तन्वी. प्रिया ऐकत नसते, रविराज तिचं सणसणीतपणे आता थोबाड सुद्धा फोडतात. मग अश्विन म्हणतो चल तन्वी, इथे थांबण्यात काही अर्थ नाहीये. ज्या वेळेला प्रियाला घेऊन अश्विन निघून जातो त्यावेळेला सायलीला समजलेलं असतं की ही प्रिया घर सोडून निघून गेलेली आहे, म्हणजे ती रविराज काका आणि आता प्रतिमा त्या यांच्याकडे आलेली असणार आहे. म्हणून हे दोघं जण रविराज आणि प्रतिमा यांच्याकडे येतात. ज्या वेळेला हे दोघं जण रविराज आणि प्रतिमा यांच्याकडे येतात आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता इकडे लगेचच ते विचारायला लागतात की तन्वी इथे आली होती का? आणि आता प्रतिमा घडलेला सगळा प्रकार सांगायला लागते. प्रतिमा सांगायला लागते की हो इथे आली होती, पण आता म्हणजे तिला आता रविराजांनी इकडून हकलून दिलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतोय, प्री प्री अर्जुन म्हणायला लागतो की मला रविराज काकाला भेटायचं आहे, म्हणजे मला काही गोष्टी त्याच्याशी बोलायच्या आहेत. यावरती मग आता सांगायला लागते प्रतिमा की ते त्याच्या रूममध्ये आहेत, तू जाऊ शकतोस. मग अर्जुन रूममध्ये येतो. इकडे सायली सांगत असते तुम्ही चिंता करू नका, त्या तन्वी काही करणार नाहीये, ती फक्त उगाचच आपल्याला धमकी देते आहे. असं म्हटल्यावर ती प्रतिमाला उगाचच चिंता वाटत असते की तन्वी जर का काही जीवाचं बरं वाईट करून घेईल तर. यावरती मग आता लगेचच सुमन म्हणते हो इथे तिने खूप सारा तमाशा केलेला होता. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगायला लागते तुम्ही चिंता काहीच करू नका, ती फक्त तमाशा करण्याची ॲक्टिंग करते, त्या उपर ती आता काहीच करू शकत नाहीये असं ती सांगते. मग आता अर्जुन इकडे रविराजांना गुपचूप भेटायला येतो, जेणेकरून रविराजांच्या इकडे आल्यावर तो आता सांगायला लागतो की खरं सांगू तर मला एक गाठोडं सापडलेलं आहे, जे गाठोडं आता इकडे तन्वीने तिचंच गाठोडं आहे, पण ते आपल्या खोलीत कबर्डमध्ये लपवून ठेवलं होतं मधुभाऊंच्या आश्रमातून आणून. त्यावरती रविराज म्हणतात, मी तुला सांगू का, ते गाठोडं मधुभाऊंच्या आश्रमातून आलेलं नव्हतं, कारण ते गाठोड्यातल्या वस्तू मी पाहिल्या, त्या बाईने एका आणून दिल्या होत्या. अर्जुन म्हणतो, नाही सिनियर, काहीतरी गडबड आहे. यावरती रविराज म्हणतात, आता मला सुद्धा वाटायला लागले काहीतरी गडबड आहे. अर्जुन, मी खरं सांगू का, तर मधुभाऊंकडे वीस गाठोडी होती. मी बरेच दिवस सायलीच्या आईबाबांचा शोध घेतोय. मी तुला काही बोललो नाही, पण मी सायलीच्या आईबाबांना जीव म्हणजे कधीपासून शोधतोय, पण सायलीच्या आईबाबांचा पत्ता लागत असताना अनेक अडचणी आल्या. त्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ते गाठोडं, जे गाठोडं आता सायलीचं हवंय त्याच्यावरून त्यांचे आईबाबा भेटतील, पण तेच गाठोडं मला काही दिसत नाहीये. म्हणून आता मी विचार केला की काही झालं तरीसुद्धा मी आता तन्वीच्या रूममध्ये बघतो, कदाचित तिचं गाठोडं तिकडे असू शकेल. आणि म्हणून मी तन्वीच्या रूममध्ये गेलो होतो, तर तन्वीच्या रूममध्ये मला तिचं गाठोडं सापडलं. आता मधुभाऊंच्या इथून चोरून आपलं गाठोडं आपल्या रूममध्ये ठेवण्यासाठी तिला काय गरज पडले तू सांग. पण त्यानंतर मला सायलीचं गाठोडं नाही सापडलं, म्हणून मला वाटलं की सायलीचं गाठोडं इथे असेल. त्यावरती रविराज म्हणतात, हे बघ, अस्सल गुन्हेगार कधीही आपला चूक इकडे ठेवत नाही आणि त्यासाठी आता इकडे म्हणजे काहीही करण्यासाठी तो दुसरीकडे ठेवेल. मला वाटते हे महिपतच्याकडे असणार आहे. पण तू मला सांग, हे गाठोडं मग त्या बाईकडे देण्याची तिला काय गरज होती? यावरती अर्जुन सांग अर्जुन सांगायला लागतो की खरं तर मी आता कुसुमताईंना विचारलं की अशी कुणाची गाठोडी आता कुणाला दिली जातात का? यावरती कुसुमताई मला म्हटली की नाही, अशी कुणाचीही गाठोडी दिली जात नाहीत. ते गाठोडं त्या बाईकडे कसं गेलं माहीत नाही. रविराज म्हणतात, यात काहीतरी घोळ आहे अर्जुन, आणि त्यासोबत सायलीचं गाठोडं गायब असणं ही तर सगळ्यात मोठी घोळ आहे. तू या सत्यापर्यंत शोध, इथे तर कोणतं गाठोडं नाहीये. पण त्याच वेळेला आता इकडे अर्जुन म्हणतो, मला काय वाटतं माहितीये का, एकदा आपण तन्वीची रूम चेक केली तर. रविराज आणि अर्जुन पुन्हा एकदा तन्वीची रूम चेक करण्यासाठी तिच्या रूममध्ये येतात. ज्या वेळेला तिच्या रूमची सगळी उलतापालत करतात. मग प्रियाच्या रूमची बराच वेळ झाडाझडती घेतल्यावरती आता अखेर अखेर एक गोष्ट सापडते आणि ती म्हणजे खऱ्या प्रियाचं गाठोडं. हो, कारण तिने महिपतच्या घरून चोरून गाठोडं आणून आता माहेरी लपवलेलं असतं. ज्यावेळी ते गाठोडं काढलं जातं त्यावेळेला त्याच्यातमध्ये एक फोटो असतो, तो म्हणजे तिच्या आईवडिलांचा. आता मात्र हा फोटो काढल्यावरती आता रविराज सांगायला लागतात, मी खरं सांगू का, तर हा फोटो मग सायलीच्या आईवडिलांचा असेल का, असं दोघांच्या डोक्यात येतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, मला कळत नाहीये, हा जर फोटो आणि या जर वस्तू सायलीच्या आईवडिलांच्या आहेत तर तन्वीने या फोटो आणि हे वस्तू का बरं आपल्यापासून लपवून ठेवलंय? नक्की तिच्या डोक्यात काय चाललं होतं? यावरती रविराज म्हणायला लागतात, खरंच मला सुद्धा काहीच माहीत नाहीये किंवा मला खरंच काही कळतच नाहीये की हे सगळं तिने आता का केलं असेल.
का केलं असेल, कशासाठी केलं असेल, या प्रश्नांची उत्तरं शोधण्यापेक्षा तू सायलीच्या पद्धतीने तू शोध घ्यायला लाग की सायलीचे आई वडील कुठे आहेत, हा तिच्या आई वडिलांचा फोटो आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन आणि आता इकडे रविराज या निकषापर्यंत पोहोचणार तितक्यात तिथे आता अश्विन येतो आणि अश्विन आल्यावरती अश्विन सांगायला लागतो, एक मिनिट रविराज काका, हे काय आहे? यावरती रविराज म्हणतात, तन्वीने सायलीचं गाठोडं इकडे लपवून ठेवलं होतं. यावरती अश्विन म्हणतो, एक मिनिट बघू हा मला फोटो. ज्या वेळेला अश्विन तो फोटो बघतो त्यावेळेला अश्विन सांगायला लागतो, हा तर फोटो मी एकदा तन्वीच्या पर्समध्ये पाहिला होता. आता दोघांना चिंता पडते की तन्वी आता तोपर्यंत प्रतिमा इकडे खूप गडबडलेली असते. सायली तिला पाणी आणण्यासाठी जाते. ज्या वेळेला सायली तिला पाणी आणण्यासाठी जाते आणि आता लगेचच तिला सांगायला लागते, मग आता सुमन वहिनी मी काहीतरी सांगू का तुम्हाला, मला काहीतरी गोष्ट खटकली. यावरती मग आता इकडे सांगायला लागते, अन्न इकडे आता लगेचच बोलायला लागते, बोल ना प्रतिमा. असं म्हटल्यावरती ती सांगते, अहो वहिनी आपण ज्या वेळेला आता तन्वीसोबत बोलत होतो ना त्यावेळेला त्यावेळेला मी आता पाहिलं की तन्वी आहे ना, तन्वी या सगळ्यामध्ये ज्या वेळेला रविराज भाऊजीने तिला हकललं ना तिच्या पायावर तुळशीपत्र नव्हतं. यावरती आता प्रतिमा म्हणते, काय बोलतेस तू, हे कसं शक्य आहे? यावरती आता इकडे ती सांगायला लागते, वहिनी मी काही खोटं बोलीन का, मी खरंच बघितलंय. प्रतिमाला मोठा धक्काच बसतो आणि प्रतिमा म्हणते, सुमन अगं हे सत्य यांना सांगितलं पाहिजे. यावरती मग आता सुमन म्हणायला लागते, वहिनी जर का हे सत्य भाऊजींना सांगितलं आणि ते चिडले तर, त्यांनी आता उगाचच या सगळ्यामध्ये आकांतांडव केला तर. यावरती मग आता ती सांगते, असू दे आपण रविराजांना बोलवूया आणि हे सत्य सांगूया. तितक्यात तिथे सायली सायली येते आणि सायली बोलायला लागते, काय बोलताय तुम्ही, कसलं तुळशीपत्र? कारण सायलीला आपल्या पायावर तुळशीपत्राची खूण माहिती असते. त्यावरती सुमन म्हणते, अगं तुला माहिती आहे का तन्वीची जन्मखूण आहे तिच्या पायावरील तुळशीपत्र, आणि ज्या वेळेला रविराज भाऊजी तिला आता घराबाहेर काढत होते ना त्यावेळेला मी आता पाहिलं की तिच्या पायावरती तुळशीपत्र गायब होतं. आत्ता मात्र सायलीला खूप मोठा धक्का बसतो. सायली म्हणते, कसं शक्य आहे हे, तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण? नाही नाही काहीतरी बोल बोलताय तुम्ही. यावरती प्रतिमा सांगायला लागते, अगं मी तिला तेच सांगते की ती तिची जन्मखूण आहे, पण ती तिच्या पायावरती असणारच ना. पण सुमनला काही खरं वाटत नाहीये. त्यावरती सायली म्हणते, नाही प्रतिमा आत्या, तिच्या पायावरती अशी कोणती खूणच नाहीये. असं म्हटल्यावरती धक्का बसतो तो प्रतिमाला. प्रतिमाला धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचंय? त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, कारण तिच्या पायावर तुळशीपत्राची खूण याच्या आधी सुद्धा मी कधी पाहिली नव्हती, ती कशी काय असणार आहे? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. रविराजांना बोलवलं जातं, काहीतरी गडबड आहे ही गोष्ट आता सगळ्यांच्या समोर येते. रविराजांना बोलवल्यावरती ते खाली येतात आणि त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो, काय झालं? रविराज म्हणतात, तुम्ही इतका आरडाओरडा का करताय? त्यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, बायको काय झालं?
त्यावरती मग लगेचच आता सांगायला लागते, बोलायला लागते सायली की मला काहीतरी गडबड वाटते आहे, खूप मोठा गोंधळ झालेला आहे. रविराज म्हणतात कसला गोंधळ, तू आम्हाला सांगशील तर कळेल ना. यावरती सायली सुमन काकू काय बोलतायत मला काही खरंच कळत नाहीये. त्या म्हणतायत की तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण होती. यावरती मग सगळेच जण म्हणायला लागतात हो तन्वीच्या पायावरती खूण होती. त्यावरती सायली म्हणते नाही कसं शक्य आहे, तन्वीच्या पायावरती खूण नाही आहे, खूण माझ्या पायावरती आहे. अरे देवा, एक एक करत सगळ्या गोष्टी अशा उलगडायला लागल्यावरती मग खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि तो म्हणजे आता इकडे सगळ्यांनाच. कल्पना आता इकडे प्रतिमा सांगायला लागते कसं शक्य आहे. रविराज म्हणतात एक मिनिट सायली काय बोलतेस तू. सायली म्हणते रविराज काका माझ्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे आणि ही माझी जन्मखूण आहे. अरे बापरे, इतका भयंकर खुलासा झालेला असतो आणि रविराजांना चक्क घेरीच येते. कुणालाच काही कळत नाही, कुणीच काही बोलत नाही. अर्जुनला घेऊन आता इकडे रविराज रूममध्ये येतात आणि नेमका तिकडे अश्विन आलेला असतो. अश्विन येतो आणि आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो सिनियर म्हणजे तुला काही कळतंय का? यावरती रविराज म्हणतात मला इतकंच कळतंय की काहीतरी खूप मोठा घपला झालेला आहे. अर्जुन या सगळ्यामध्ये आपल्याला आता लवकरात लवकर हे सत्य बाहेर काढायलाच पाहिजे, कारण जर का प्रियाच्या ह्याच्यामध्ये फोटो आहे असं अश्विनने आपल्याला सांगितलं होतं तर ती तन्वी नाही आहे आणि तुळशीपत्र जर सायलीच्या पायावरती आहे तर अर्जुन म्हणतो तर सायली सायली आहे का तन्वी? यावरती रविराज म्हणतात आपल्याला सत्याचा शोध घेतलाच पाहिजे. लगेचच अश्विन तिकडे येतो. अश्विन सांगतो मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. तुम्ही सगळेजण मला आता म्हणत होतात ना की तन्वीचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, तर हा बघा फोटो आणि हा सगळा व्हिडिओ आता इकडे अश्विन ज्या वेळेला दाखवायला लागतो, अश्विनने व्हिडिओ दाखवल्यावरती मोठा धमाका होतो, कारण तो व्हिडिओ दुसरा तिसरा कसलाही नसून प्रियाचा व्हिडिओ असतो कन्फेशनचा. प्रियाला ज्या वेळेला घराबाहेर हकललेलं असतं, आता प्रियाकडे कोणत्याही प्रकारे पर्याय नसतो की आता तिने व्हिडिओ बनवून सगळ्यांना सत्य सांगितलेलं असतं. प्रियाने सांगितलेलं असतं मुळातच मी तन्वी नाही आहे, मला या घरामध्ये पेरण्यात आलेलं आहे तन्वी म्हणून. मुळातच हे सगळं महिपतने केलंय आणि मी हे सगळं करायला तयार नव्हते, म्हणूनच म्हणूनच महिपतने मला मारण्याचा डाव रचला. मला कुणालाही फसवाफसवी करायची नव्हती, कुणालाही फसवायचं नव्हतं की आता मी मुलगी म्हणून यांची या घरात यायला तयार नव्हते. या घराची खरी मुलगी आहे ती म्हणजे सायली. सायली या घरची मुलगी आहे, मी एक तोतई आहे आणि ही मला तोतई बनवण्याचं काम केलेलं आहे ते म्हणजे महिपत शिकरे यांनी. महिपत शिकरे यांनी मला आता या घरामध्ये पेरलं आणि या घरामध्ये पाठवलं. मी ते करण्यासाठी नकार दिला म्हणून महिपत शिकरेंनी मला मारण्याचा डाव रचला आणि शेवटच्या क्षणाला मला अडकवलं. असं म्हणण्यात या घरातल्या लोकांना वाचवण्यासाठी मी हे सगळं केलं होतं. आता प्रियाने एक वेगळीच खेळी खेळलेली असते. प्रियाने या सगळ्यामध्ये ही खेळी खेळत आता मात्र पुन्हा एकदा सिंपती मिळवण्याचा गेम केलेला असतो, कारण तिला माहिती असतं काही झालं तरीसुद्धा.
आपल्याला हे घर स्वीकारत नाहीये, ना सासर ना माहेर. मग आता सत्य बोलून तरी काहीतरी करता येतंय का, या कारणासाठी प्रियाने हे सगळं केलेलं असतं. आता यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांच्या समोर येतो, तो रविराजांच्या समोर येतो, तो सुमनच्या समोर येतो, कारण मुळातच प्रियाला कळलेलं असतं घरामध्ये काय चर्चा चालू आहे. सुमनने मुळातच आपलं तुळशीपत्र पाहिलंय, सायलीचं गाठोडं सापडलंय, इतक्या सगळ्या गोष्टी कळल्यावरती प्रियाने कन्फेशन दिलेलं आहे. आता रविराज हादरलेत, घरातली सगळी मंडळी हादरली आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे. त्यातच रविराजांनी तो व्हिडिओ पाहिला आणि रविराज म्हणतात आता या गोष्टीवरती किती विश्वास ठेवायचा. यावरती अर्जुन म्हणतो ती तिचं एक गोष्ट साध्य करण्यासाठी ती कोणत्याही दुसऱ्या गोष्टीकडे वळू शकते आणि हे सत्य आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्यासाठी ती कोणत्याही थराला जाऊ शकते. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात आपण या गोष्टीवरती विश्वास नको ठेवूया. अर्जुन म्हणतो आपण एक काम करूया, आपण पोलिसात जाऊया, या सगळ्या गोष्टी आता पोलिसांना दाखवूया आणि सायली खरी तन्वी आहे या गोष्टीची सुद्धा शहानिशा करू. पायावर तुळशीपत्र आहे पण यात पण प्रियाची काही चाल असू शकते. रविराज म्हणतात डी एन ए टेस्ट करायची. सायलीला आता इकडे आनंद झालेला असतो की आपण खरी तन्वी आहोत आणि अश्विनला पश्चाताप. अश्विन म्हणतो मला सगळ्यांनी माफ करा, मी खूप मोठी चूक केलेली आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक झालेली आहे, या तन्वीवरती विश्वास ठेवून मी चूक केली, विश्वासघातकी आहे, आता तरी ही खरं बोलत आहे की नाही या गोष्टीवरती खरंच माझा विश्वासच नाहीये असं आता तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना आता मात्र प्रियाचं हे तरी कारस्थान यशस्वी होऊन सायली खरी तन्वी आहे ही गोष्ट सगळ्यांच्या समोर आता येणार आहे का हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.